नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपले येणारे व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहत असाल. जर पाहत असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आहे हिवाळ्यामध्ये मधुमेहावर कोणत्या भाज्या, कोणते फळ खाणं खूपच गुणकारी असतं. अर्थातच आजकाल आपण रक्तामध्ये साखर वाढलेली पेशंट्स खूप बघतो आहोत आणि अशा पेशंट्सचे प्रमाण अतिशय वाढत चाललेले आहे. तर अशा पेशंटना हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या भाज्या, फळे खायला मिळतात. पण ही फळे कोणती आहेत जी फायदेशीर आहेत, जी गुणकारी आहेत? पण काही वेळेला काय होतं की डायबेटीसच्या पेशंटना काही गैरसमज असतात की बाबा नाही, ही फळे खरंच खायला नको, त्यांना पुन्हा त्रास होईल, किंवा काही वेळेला फळं खाल्ली जातात आणि त्या फळांच्या साली देखील टाकून दिल्या जातात. पण ह्या फळांच्या साली खरंच टाकून देणं गरजेचं आहे का? पण खरं तर फळं खायची असतील तर ते सालीसहित खावीत, जेणेकरून त्याच्यातून जे मिळणारी जी पोषक तत्त्व आहेत ती सर्वांगाला भिनतील आणि जेणेकरून तुमचं मधुमेह आटोक्यात येईल. तर आजच्या व्हिडिओची सुरुवातच अशी आहे की हिवाळ्यात मधुमेहावर अशी कोणती फळे आहेत जी गुणकारी आहेत. तर डायबेटीससाठी कोणते फळांचा वापर केला पाहिजे किंवा अशी कोणती फळं आहेत जी मधुमेहासाठी लाभकारी आहेत. तर आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. थंडीची सुरुवात झाली म्हणजेच एकंदरीत गोड गुलाबी थंडी आहे, म्हणजे सगळ्यांना हवी हवीशी वाटते, कारण की सगळ्यांना एकतर ख्रिसमस असतो, डिसेंबर एंडिंग असतं, सो सर्वांना फिरायला जायचं असतं. म्हणजे थंडीची चाहूल एकतर कसं मस्त मस्त असं हॉलिडेज सगळ्यांचे प्लॅन असतात. तर हे सगळ्यांच्यासाठीच आहे, पण ज्यांच्या तब्येतीच्या कुरबुरी असतात, म्हणजेच त्यांना काहीतरी प्रॉब्लेम असतो, तर त्याच्यामध्ये असतात ते मधुमेहाचे पेशंट्स. तर अशा पेशंटना या थंडीच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त काळजी घ्यावी लागते. या दिवसामध्ये बाजारात अनेक पोषक तत्वांनी युक्त असलेले फळं, भाज्या मिळतात. मधुमेहाने त्रस्त असलेल्या व्यक्तींना या सर्व भाज्या आणि फळं खूप गुणकारी असतात, कारण त्यांच्या खाण्यापिण्याच्या योग्य सवयीमुळे तसेच रक्तातील साखरेचा स्तर जर नियंत्रणात ठेवायचा असेल तर हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या भाज्या आणि फळं खाणं खूप गरजेचं असतं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये फळं आणि भाज्या पोषण तर देतातच, पण ब्लड शुगर लेवल नियंत्रणात ठेवण्यासाठी फायदेशीर असतात. त्यामध्ये अशी कोणती फळं आहेत तर त्यामध्ये पेरू, संत्री आणि पालकसारखी भाज्या तुमच्या डाएटमध्ये समाविष्ट करणं देखील खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर नियमित ब्लड शुगर लेवल देखील तपासणं खूप गरजेचं असतं. पेरू खायचं असेल, काही काहींना पेरू आवडत नाहीत, कारण की त्याच्यामध्ये बिया खूप मोठ्या असतात. पण पेरूमध्ये फायबर आणि व्हिटॅमिन सी खूप प्रमाणात असतं, ज्याच्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. सकाळी नाश्त्यात किंवा संध्याकाळी तुम्ही जेवणानंतर स्नॅक्स म्हणून पेरू देखील खाऊ शकता. त्याचबरोबर संत्री एक असं फळ आहे जे आपल्याला शरीराला हायड्रेट बनवतं. म्हणजेच काय होतं की आपल्या शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढते. त्याचबरोबर शुगर लेवल देखील नियंत्रणात ठेवते. त्याचबरोबर आहे सफरचंद. सफरचंदामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट खूप असतात, जे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास देखील मदत करतं. मधुमेहाच्या रुग्णांनी दररोज किमान कमीत कमी एक सफरचंद तरी खाल्लं पाहिजे. त्यानंतर बेरीज आहेत. बेरीजमध्ये देखील अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन्स असतात, जे इन्सुलिनचे कार्य अधिक सक्षम करण्यास मदत करतात. त्यानंतर पालक आहे, ज्याच्यामध्ये आयर्न आणि फायबर असतात, जे शरीरात इन्सुलिनची पातळी नियंत्रित ठेवण्यास देखील मदत करतात. रक्तातील साखरेचे प्रमाण जास्त असणे म्हणजेच मधुमेह असा एक मोठा असा जुनाट आजार आहे, ज्याच्यावरती आजपर्यंत काही असा कायमचा उपचार असा मिळालेला नाही किंवा असं एक मात्र असं औषध नाही की जे मधुमेह तळासहित किंवा मुळासहित उपटून टाकू शकेल. मात्र औषध आणि योग्य आहाराच्या मदतीने मधुमेहासारखा आजार आटोक्यात ठेवता येतो. मधुमेहावरती जर नियंत्रण ठेवायचं असेल तर योग्य आहार घेणे सर्वात महत्त्वाचं असतं. तसंच तुमचे जे काही आरोग्य तज्ज्ञ आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे आहारात फळे आणि त्या भाज्या समाविष्ट करणं खूप गरजेचं आहे. परंतु काही कमी लोकांना माहिती आहे की काही फळेची सालीसह सेवन केल्याने रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. ज्यांचे सालीसह सेवन केल्यानंतर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास अधिक मदत होते. म्हणजे आता सांगितल्याप्रमाणेच कुठलं तर सफरचंद आहे, तर सफरचंद देखील तुम्ही आठवणीने खा, पण ते सोलून न खाता सालीसहित खाणं खूप गरजेचं आहे. स्ट्रॉबेरी आहे, मधुमेहाच्या रुग्णांना स्ट्रॉबेरी मर्यादित प्रमाणात खाण्याचा सल्ला दिला जातो. म्हणजे खाताना देखील स्ट्रॉबेरी हे प्रमाणातच खावं, त्यांना फक्त सालीसह खाण्याचा सल्ला दिला जातो. फायबरसोबत सालीमध्ये अनेक पोषक घटक असतात, त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते. त्यानंतर आहे पपई. पपईचं सेवन उच्च रक्तातील साखरेच्या रुग्णांसाठी देखील खूप फायदेशीर असतं. पण खरं तर तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही पपईचे सालीसोबत सेवन केले तर तुम्हाला त्याचे अधिक फायदे देतात. वास्तविक पाहता पपईच्या सालीमध्ये अनेक विशेष पोषक घटक असतात, जे मधुमेहामध्ये फायदेशीर ठरतात. त्यानंतर आहे किवी. किवी काय आता आपल्याला बाजारपेठेत मिळतंच. बहुतेक लोक किवी खाताना त्याची साल टाकून देतात. कारण काय, तर किवीची साल ही खूपच आंबट असते आणि तुम्हाला माहितीच नसेल तर किवीच्या सालीमध्ये फायबर आणि व्हिटॅमिनसह अनेक प्रकारचे पोषक घटक असतात जे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तर मधुमेह असणाऱ्यांनी डेली मधुमेहाचं रुटीन चेकअप करावं, आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण किती आहे ते तपासून घ्यावं. सफरचंद, स्ट्रॉबेरी, पपई, किवी, पेरू, संत्री, पालक इत्यादींचा आहारामध्ये समावेश करावा. पालक काहींना आवडत नाही तर त्याचं सूप बनवून घ्या, पालकाच्या वड्या बनवा किंवा पालकाचं म्हणजे आपल्याकडे फदफदं किंवा गरगट्टं बनवलं जातं, म्हणजे एक आमटीचा प्रकार आहे, तो तुम्ही बनवून घेतलात तरी चालेल. किंवा पण म्हणजे आता पालक खाताना देखील काय केलं जातं की त्याचे पराठे बनवले जातात, तर पराठे बनवून देखील तुम्ही पालकाचं सेवन करू शकता. सो मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी हा व्हिडिओ नक्कीच पहा किंवा तुमच्या इतरत्र फ्रेंड्स कोणी असतील त्यांनी ह्या सर्वांनी नक्की व्हिडिओ ऐका, जेणेकरून मधुमेह असणाऱ्यांना तुम्ही कोणती फळं खाल्ली जावीत किंवा त्यांच्याबद्दल असणारे त्यांचे गैरसमज दूर होण्यास तुम्ही मदत करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कळवा आणि आपले येणारे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.